पिंपळापूर येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. रायगाव तालुक्यातील पिंपळापूर येथे दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती प्रवीण कोकाटे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरी आणि साहित्य प्रतिभेच्या माध्यमातून उपेक्षितांच्या, कामगारांच्या लढाईचा आवाज बुलंद केला, समाजमन जागृत केले, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत प्राण फुंकले, असे प्रतिपादन यावेळी माजी सभापती प्रवीण कोकाटे यांनी केले. या जयंतीनिमित्त ज्येष्ठ नागरिक वसंतरावजी शेटे, वसंतराव उपाते, भाजप युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष प्रसाद ठाकरे, महेश आवारी यासह गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.